महंत Ramgiri maharaj यांच्यावर आक्षेपार्ह भाषेत टीका केल्याप्रकरणी राष्ट्रवादी congress अजित पवार गटाच्या आमदारावर ahmednagarमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. महंत Ramgiri maharaj यांच्याविषयी आक्षेपार्ह भाषेत टीका करून दोन समाजात तेढ निर्माण करणारं वक्तव्य केल्याप्रकरणी कीर्तनकार भगवान कैलास मोहन उर्फ मधुसूदन महाराज यांनी ahmednagar जिल्ह्यातील कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. Ramgiri maharaj यांनी प्रवचनादरम्यान समाजापुढे काही वस्तुस्थिती दाखविणारं विधान केलं. त्यावरून आमदार अमोल मिटकरी यांनी बोलताना जाणीवपूर्वक समाजाच्या भावना आणि श्रद्धा दुखावल्या जातील असं विधान केलं, तर दोन समाजात शत्रुत्व वाढेल आणि दोन्ही समाजात दंगा घडवून आणण्याच्या उद्देशाने तसेच त्यांच्यातील एकोपा टिकण्यास बाधक अशा कृती कराव्या या उद्देशानं वक्तव्य केलंय. maharashtra तसेच देशातील हिंदू धर्मातील संत परंपरा आणि प्रतिष्ठेस जाणीवपूर्वक ठेच पोहोचविण्याचं काम केलंय. तरी त्यांनी हिंदू संत आणि संन्याशी यांचा तसेच भगवे कपडे घालणाऱ्या साधू संत यांच्यावर आक्षेपार्ह भाषेत टीका केली असून यामुळे हिंदू समाजाची भावना दुखावली आहे. याबाबत कीर्तनकार मधुसूदन महाराज यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आमदार अमोल मिटकरी यांच्याविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तो अकोला पोलिसांकडे वर्ग करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.